मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील फरारीत संशयित कृष्णा आंधळे नाशिकमध्ये दिसल्याचे काही नागरिकांनी सांगितले. आज सकाळी गंगापूर रोडवरील सहदेवनगर भागात संशयित कृष्णा आंधळे हा एका दुचाकीवर दत्त मंदिराजवळ दिसल्याचे परिसरातील काही नागरिकांनी सांगितले. त्यांनी तातडीने गंगापूर पोलिसांना याबाबत कळविले. गंगापूर पोलीस व गुन्हे शाखेचे पथक तत्काळ तेथे दाखल झाले. त्यांनी त्याचा शोध सुरू केला. परिसरातील CCTV फुटेजही तपासले. नागरिकांनी पाहिलेल्या व्यक्तीचे केलेले वर्णन व कृष्णा आंधळेचे वर्णन यांच्यात साम्य दिसून आले नाही. मात्र अजूनही पोलीस त्याचा शोध घेत आहेत.
जो तपास चालू आहे, त्यांना मी जे काही सांगितलेलं होतं का ब्लॅक शर्ट आणि व्हाईट शर्ट आणि ब्लॅक पॅन्ट आणि व्हाईट शर्ट, तर तो व्हाईट शर्ट पण दिसतोय, ब्लॅक पॅन्ट पण दिसतीये आणि दोघं जण जे काही दिसत आहे ते जवळजवळ ऑलमोस्ट ते दोघं तिथून गेलेले आहेत. तर हा फुटेज आता आपण सीओजी सेंटरमध्ये आहे, तिथूनच काढलाय तो फुटेज. लाईव्ह फुटेज आहे, सगळेजण तुम्ही आहेत, तुम्ही बघताय. जे मी साक्षीदार म्हणून जे साहेबांना सांगितलं, जे वर्णन सांगितलं तेच आहे ते. त्याच्यामुळे इथून पुढे आता तपास कसा करायचा पाटील साहेब त्याचा निर्णय घेतील.
नेमकं काय तुम्हाला निदर्शनास आलं होतं आणि तुम्ही
निदर्शनात ब्लॅक गाडी मी सांगितलेली होती, ब्लॅक गाडी आहे ती, ब्लॅक टी शर्ट आणि व्हाईट शर्ट. त्या हिशोबाने तो 100% जो काही आरोपी 3 महिन्यापासून फरार आहे तोच येतो, कृष्ण आंधळे म्हणून.
तुम्हाला कसं लक्षात आलं की तो कृष्ण आंधळे असं?
त्यांनी मास्क घातला होता, तर मास्क जेव्हा काढला त्यांनी विदिन फ्रॅक्शन ऑफ सेकंड मी त्याला लगेच ओळखलं का हा कृष्ण आंधळे. हा फुटेज 9:36 ते 9:37 38ला झालेला आहे. 9:42ला माझा फोन गंगापूर पोलीस स्टेशनला गेलेला आहे. त्याच्यामुळं मी त्वरित फोन केला आणि त्वरित ते आले. त्याच्यामुळे ते सगळ्या गोष्टी दिसतात यात आपल्याला.
नाही, घटनास्थळावर संशयित किती वेळ किती वेळ होता तुम्ही ज्यावेळेस?
संशयित कुठून आला हे माहीत नाही मला. मोजून 2 ते 3 मिनिटं, मोजून 2 ते 3 मिनिटं हार्ड.
पाठलाग केला का त्यांचा?
पाठलाग नाही केला, पण मी जसा गंगापूर पोलीस स्टेशनला फोन केला ना, माझा दिशेने म्हटलं हे कुठून तरी वेगळ्या दिशेने निघून आपण कुठून वेगळ्या दिशेने जाऊया पण धरूया, पण ते पसार होऊन गेले ते.
कोणती गाडी होती, काही लक्षात आलं तुमच्या?
ब्लॅक गाडी होती.
ॲडव्होकेट बनकर साहेब, आपण त्यांच्या मदतीने आपण रस्त्यावरील जे CCTV footage आहेत ते त्यांना सोबत घेऊन CCTV footage check करत आहोत. त्या ठिकाणी सुनियोजित सुयोजित गार्डन आहे. त्या गार्डनच्या या ठिकाणावरील आपण CCTV footage बघितलं. 9:46 वाजता, 9:36, 9:36ला तो त्यांनी जी संशयित जी गाडी सांगितली त्या वर्णनाची आणि ते ते इसम त्या ठिकाणाहून जाताना दिसत आहेत. तर आमच्यासोबत गुन्हे शोध पथकाची क्राईम युनिटची पण टीम आहे ते आणि गंगापूर पोलीस स्टेशन. आता ह्याच गाडीचा जे साक्षीदारांनी सांगितलेले आहे वकील साहेबांनी, त्या गाडीचा आम्ही पुढे शोध घेत आहोत आणि त्या पद्धतीने आमचा तपास चालू आहे.
सर, पण गाडीचा नंबर दिसत नाहीये.
गाडी
तो चेहरा दिसतो आहे, तो पण असं स्पष्टपणे दिसत नाहीये. नेमकं आता तपास कसा?
आता त्यांनी जे वर्णन सांगितलं, तसं ते पुढे गाडी गेली ना, ते गाडी कुठपर्यंत जाते जसा मार्क मिळेल आपण त्या पद्धतीने तपास करतो आणि पुढील तपास.
ओके.
Dainik Bhramar, Nashik.